त्या दिवशी त्या मांडलेली शशिकला महिन्याला त्यांनी आणले होते.
वेदांत, वेदांत. हे कोणी केलं?
बॉक्स भरून पापड.
कानातलं कोणी केलं तुला? मम्मीनी केलं? माऊ, माऊ आण ग, माऊ. माऊ आण ना माऊ.
पेपर घाला वरून. तावडे, पेपर आण बरं खाटा खालून आपल्या.
काय हे? कोणी केलं सांग.
पेपर नको का?
बारामतीचा हिरो आला, बारामतीचा हिरो आला, बारामतीचा वंजारवाडीचा हिरो आला.
आता आजी म्हणले, कोणी केलं? आजीनी केलंय.
कोणाचं नाव सांगतो?
तुम्ही म्हणले का आता कोणी केलं? आजी. आणि मला पप्पा म्हटला. आता मग आजी नाही कसं जवळ तो पलटी मारतो. थोड्या वेळ तुमच्या काढलं का कोण.
कितीचा आहे हो? किती पायल्याचा ह्यो चिक?
किती आत्या?
थोडा कमी आहे ग, कमी वाट. आज सरांनीच पक्षी फाडलेत, त्यांनाच कामाला लावलं. एवढे दिवस भक्तीच माझी काय झालं, प्रत्येक शेडवर काही ना काही व्हायरस चालू आहे, आजार चालू आहेत पक्ष्यांना. त्यामुळं सुपरवायझर दोन दोन तीन तीन दिवस येत नव्हते. तर त्यावेळेस मात्र माझ्या मुलीनी म्हणजे भक्तीनीच पक्षी फाडलेले आहेत आणि आज त्यांना कामाला लावलं. <laughs> पण त्यांनी त्यांचे अनुभव खूप छान सांगितले.
कुणी गाणं लावलं?
शिकली का?
पण कधी हातात घेतली?
घ्यायचे ना बाई.
थोडी आपली चक्कर मारायला तेवढी येते.
दादा डेंगे डेंगे.
बुटीला बुटी साध्य.
गोटीला.
चलो बैठो.
ए, कागद आणत होती ना.
मी ते बटन दाब ग मोटरीचं.
काय घेऊन जायचं काय?
मी लावलेलं आहे टाकी. कधी लाईट गेली?
अजून तू कर. दीदी कसं करती?
ए मांजरी कुठे आहे?
मांजर घ्यायची ना आपल्याला.
पावलं घेऊन जा.
कशी घ्यायची?
कागद आण नाही.
त्या म्हटल्या ना स्टॉल टाकल म्हणून कागद नको.
वाजवायचं कुठे गेलं? वाजव एकदा स्वानंदी, वाजव ना.
कसं बसणार आहे?
त्याचं कुठे गेलं? वाजव, वाजव बरं. वाजता का ते?
हा, वाजव.
अय पोरी, वाजव. नाही वाजव.
ए, हॅलो. ए.
पोरगं देईन ना, होईन बघा.
त्याला मागं घे ना त्यापेक्षा, नाही तर आहे मांडीवर घे, बसन बरोबर. ते कुठले जडे.
तो नाही येऊ बाई पाहिजे.
शिकला, लय आगाव झालाय. दोन्हीकडे पाय देऊन कोणी बसली, पण तसं नाही धरता यायचं. टेंगे टेंगे.
गाडी चालव. हळू हळू चालव.
हळू चालवायची एकदम. चालव, थोडी चालव.
बाई, तेव्हा कसं हँडल धरतोय.
चालव.
बा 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 बा.
चालव ना.
तेव्हा ते बिरखुंड कसं काय करतंय, गाडी चालू राहिले.
Good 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 good. चालव.
तेव्हा मूठ कशी हातात धरली.
चालव चालव तर.
आता काय जात नसती गाडी, त्याला रेटत नाही आता. गेली स्वानंदी वेदांत. कसं घर भरल्यावर होतं, असा धिंगाणा घातला त्यांनी आल्यावर. अगं ग ग ग.
तुम्ही नव्हते मामी आधी.
पिल्लाचं मुंडकं पकडायचं, मागच्या घरातून पुढं आणायचं.
सोबत आणायची बाई. काय राहिलं?
मी म्हणलं कोण परत मागं आले काय.
चाळीचा भरायला.
कांदे भरायचे असतील ना.
आज पहिल्यांदाच मी बनवला आहे म्हैसूर पाक आणि तो इतका छान जाळीदार बनला आहे की मला विश्वासच बसेना का तो मीच बनवला आहे म्हणून. आई गेली होती दवाखान्यात सोनोग्राफी करायला, तिच्या पोटात दुखतंय म्हणून. आम्ही पटपट स्वयंपाक उरकला, शेडवर जाऊन आलो आणि म्हटलं आता काय करायचं, वेळ होता तर. खूप दिवसाची इच्छा होती की म्हैसूर पाक बनवून बघायचाच. मग काय, रात्री भरपूर पाऊस झालेला, घरात लाईट नाही, गॅस संपलेला, मग चुलीवर करायचा म्हटलं आता, आणि तो केलासुद्धा. चुलीवर स्वयंपाक केला की इतके हात काळे होतात ना की खरंच नको वाटतं ते करायला, पण खायचं म्हटल्यावर काय, हात काळे झाले तरी चालेल. बघा मैत्रिणींनो, किती छान झाला आहे, खूप छान जाळी पडली आहे. थंड झाल्यानंतरच मी आता इथं ताटात काढलेलं आहे. थोडासा आकार बिघडला आहे, काही हरकत नाही आहे, खाताने तसं आपल्याला चावूनच खावा लागतो, तुकडेच करावे लागतात, पण फेल झालेला नाही आहे. त्याचा मला खूप आनंद आहे आणि मला खूप समाधान आहे की पहिल्यांदाच म्हैसूर पाक बनवला आणि खूप छान झालेला आहे, खूप जाळी पडलेली आहे त्याला. तर तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्स करा.
पीठ आहे त्याला खायला.
गप्पा ऐकतो का? गप्पा ऐकतोय. ते बी बसलं येऊन बायकांमध्ये. त्याचं काय नाव ठेवलं?
बंटी बबडू.
आमचे नाव नाही ठेवायचे बंटीन बबलू.
मग काय तुमच्या तुमच्याच आहे काय?
वा रे वा, आमचे नाव नाही चोरायचे, आमचे बंडू बबडी.
होय, बंटू बबडी का? आम्ही बंटी बिबडी बिबडी म्हणलो. बबडी बिबडी मग बबडी रबडी म्हणून येत.
बंटी बबली म्हणत जा तुम्ही त्याला, बंटी आणि बबली. <laughs> ही कोण आहे, बंटी का मग?
बाई, असे नाव जगात किती काय एकसारखे राहते काय तुमच्याच आहे काय ते?
आमचे प्रसिद्ध आहे, आमच्यासारखे नावच नाही, आमच्या बंडू बबडीला तोडच नाही.
हा,
आमचे बंडू बबडी म्हणजे काय आहे?
कशी काय आहे?
अगं हिचं नाव मीना, इथं भिलाची आहे ती मीना.
मग.
कितीचा आहे हो? किती पायल्याचा
हो का?
ह्यो चिक?
किती आत्या?
एक पाहिलं तर म्हणायचं काय म्हणे 6 त्याचा आहे.
थोडा कमी आहे ग, कमी वाटत आहे.
6 आते.
हां मग 6-8 आहे. एकटीनंच हाटला, आधी हाटला होता.
हा दोघी आत्याने एकदा हाटला, मग मागून मी हाटला. आधीच हाटला होता मी पहिला कुरडायचा. आता दुसऱ्यांदी.
एक हप्ता झाला, तिकडं बाजूवर वाढवतोय. आज सकाळ सकाळीच कुरड्या केल्यात. माझा काही इथं हात लागलेला नाही, आता मी स्वयंपाक करत होते. हा दुसरा हप्ता आहे आणि आता शेवटचा हप्ता राहणार आहे उद्या.
एक आता उद्या
उद्या करायच्या परवा करायच्या?
उद्या
उद्या संध्याकाळी, उद्या संध्याकाळी करू उशिराने संध्याकाळी.
उद्या सण, उद्या सण आहे. पण उद्या सकाळचा सण आहे, सकाळी करायला.
हा ना मग त्याच्यामुळेच म्हणले ना, मग उद्या संध्याकाळी करू
वाऱ्या वावदानाचं पाहू उद्या.
निवांतमध्ये.
होय, वाऱ्या वावदानाचं पाऊस सांगितलेला आहे.
हां चला आता मला घासायचे तर भांडे, स्वयंपाकाचे भांडे पडले. कुरड्या तरी बघू कशा झाल्या. तुम्ही बाहेरच नाही आले स्वयंपाक होस्तवर, तवर यांचं हे एवढी झाल्यात. हे पण 6 आठ्याचे आहेत. पहिल्या केल्यात 5 पायल्याच्या 25 किलोच्या. इकडं पायलीवर माप असतं बघा. आता शहरामध्ये कसं 2 किलो 1 किलो असं असतं, पण आमच्या इकडं पायलीवरच म्हणजे पायलीच्या मापानेच करतात. दळलंसुद्धा अजून पायलीच्याच मापाने देतात, किलोवर नाही दळत कोणी इकडं. छान आल्यात पांढऱ्या शुभ्र. हे बघा, आज दूधच नासून गेलं आमचं, नाहीतर मला चीक दूध आणि साजूक तूप एवढं आवडतं ना. चला आता घेते भांडे घासून. खा खा, कॅमेरा चालू झाला बरं तोंड गप केलं. खरड खायसाठी बी गेल्या वेळेत सांगितलं यांची नुसते भांडणं चालत आहेत. काय यांना खरड आवडती त्या बघा तिकडं. आपल्याला फक्त दूध, साजूक तूप आणि दूध बाबा, दूध, साजूक तूप आणि साखर, याच्याशिवाय चिकच नाही आवडत. सध्या आता पावसाचं वातावरण तयार होतंय, त्याच्यामुळं उष्णता इतकी वाढलेली आहे.
आता असं.
अर्ध्या कुरड्या झाल्या आणि आमचा सोऱ्याच मोडला. हात सोऱ्याने घातल्या बघा आम्ही. ते बघा, छोटे छोटे सोरे आहेत. पहिल्या बायका जे पितळी सोऱ्याने घालायच्या, त्याने आता आम्हाला कुरड्या घालायची वेळ आली. त्याच्यामुळे येडे जरा जाड आलेत. आता ते पायाचा सोऱ्या आहे, त्याला जॉईंट देऊन आणावं लागेल. सकाळी केल्या त्या पाया सोऱ्याने. हे बघा, इथं वाळा त्यात. 12:30 वाजलेत, 2 हप्ते झालेत. अजून आता एक हप्ता करायचा राहिला, म्हणजे अजून एकदा कुरड्या केल्या की सगळ्यांच्या वर्षभराच्या कुरड्या झाल्या. रात्री 12 वाजून 45 मिनिटांनी इतका पाऊस अचानक सुरू झाला, म्हणजे आम्ही घरावर झोपलेलो होतो, तर खाली उस्तवर ओल्ले झालो. ते कपडे तसेच घरात फेकले आणि शेडवर आलो एवढ्या रात्री पडदेवर करायला. पडदेवर केले, पडदे इथपर्यंत येऊस्तवर पडदेवर करेपर्यंत 1 वाजला. लाईट यायची होती 1 वाजून 10 मिनिटांनी, रात्रपाळीची लाईट चालू आहे, तर ती 1 वाजून 25 मिनिटांनी आली. म्हणजे जवळजवळ थोडं कमी नाही तर आम्ही 35 ते 40 मिनटं बघा इथं ह्या शेडमध्येच थांबलो होतो. आणि सगळीकडून सपासप नुसतं पाणी येत होतं, शितोडे उडत होते अंगावर. आणि मोटर लाईट आली आणि त्याच्यानंतर एक 4च मिनटं राहिली लाईट, कारण पक्ष्यांना पाणी नव्हतं. ते 4 मिनटं का होईना अर्धी टाकी झाली, जरा बरं वाटलं. पावसात भिजलो पण पक्ष्यांचं टेन्शन गेलं. घरी जाऊन कपडे बदलले. पण रात्री इतका विजांचा कडकडाट होता की इथं थांबताना आमच्या अंगावर अक्षरशः शहार येत होती की काही होईन. आपण ऐकतोय झाडाखाली वीज पडती, पत्र्यात वीज पडती, आणि आम्ही मायले की मात्र इथं 1:30 1:45पर्यंत थांबलो होतो. सुटलो बाबा एकदाच. आज आपले लिफ्टिंग आहे. सर आलेत बघा, तिकडे दिसत आहेत. बराच वेळचे शेडवर होते. आत्ता 12 गोण्या आल्यात खाद्याच्या. पक्ष्यांना खाद्यच नव्हतं. 2 गोण्या सोडल्यात, तोपर्यंत सर आले. आज सरांनीच पक्षी फाडलेत, त्यांनाच कामाला लावलं. एवढे दिवस भक्तीच माझी काय झालं, प्रत्येक शेडवर काही ना काही व्हायरस चालू आहे, आजार चालू आहेत पक्ष्यांना. त्यामुळं सुपरवायझर 2-2 3-3 दिवस येत नव्हते. तर त्यावेळेस मात्र माझ्या मुलीनी म्हणजे भक्तीनीच पक्षी फाडलेले आहेत आणि आज त्यांना कामाला लावलं.
<laughs> पण त्यांनी त्यांचे अनुभव खूप छान सांगितले. कारण माझ्या मुलीची एक शंका होती की सर मॅनेजर कसे झाले, त्यांना डायरेक्ट पोस्ट मिळाली की ह्या अनुभवातून गेले. तेव्हा खरं तर मला मुलाखत घ्यायची होती, पण मला असं वाटलं माझा अवतारच चांगला नाही, नको घ्यायला. त्यांनी सांगितलं तर त्यांनीसुद्धा ही अशी पक्षी फाडले वगैरे, म्हणजे ते एक छोट्या पोस्टवरून मोठ्या पोस्टवर गेलेले आहेत. तर ते ऐकून आम्हाला खूप छान वाटलं. आणि त्यांचे अनुभव सांगताना मला कॉटन किंग कंपनीचे आमचे गायकवाड सर आठवले आणि त्यांनाही मी तो अनुभव शेअर केला की आमच्या कॉटन किंग कंपनीचे गायकवाड सरसुद्धा सेल्समन म्हणून काम पाहिलं आहे त्यांनी त्या कंपनीत पहिलं एका छोट्या शॉपमध्ये. ते आज खूप मोठ्या पोस्टवर आहेत, अगदी गगनाला भिडलेत ते आणि खूप मोठ्या खुर्चीवर जाऊन बसले सर. तर तसाच एक अनुभव यांचाही आहे का मॅनेजरची पोस्ट त्यांनाही सहजासहजी भेटलेली नाही आहे. आणि ते ऐकून खूप छान वाटलं मला. त्यांना बोलले पण मी की सर मला तुमची मुलाखतच घ्यायची आहे, पण मला असं वाटलं त्यांच्यासमोर माझा जरा अवतार चांगला नव्हता. पण नेक्स्ट टाईम त्यांचे अनुभव आपण म्हणजे मी तुमच्याशी नक्की शेअर करील. तर आज लिफ्टिंग आहे, जरा बरं वाटलं आहे. आता रात्री 8-10 वाजता लिफ्टिंगच्या गाड्या येतील, 10पर्यंत लिफ्टिंग चालू होईल.